धानाचे भाव कमी असल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी वाढली. उत्पादन खर्च भरमसाठ, मजुरी, बियाणे, कीटकनाशके महाग, धानाला अल्प दर, हंगामभर कष्टाचे घाम गाळून, बँक बचत गटाचे कर्ज काढून अनेक संकटांना सामोरे जात शेतकऱ्यांनी उभारलेले धान पीक आता हातात आले असले तरी बाजारभावाच्या स्थिर मर्यादेमुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. यावर्षी धानाला क्विंटलमागे फक्त 2700 ते 2800 रुपयांचा भाव मिळत असल्याने उत्पादन खर्च, कर्जाची परतफेड शेतकऱ्यांसाठी मोठे आव्हान ठरत आहे. मागील वर्षी धानाचे दर वाढतील या आशेवर शेतकऱ्यांनी अख्खा हंगाम काढला. मात्र भाव वर्षभर स्थिरच राहिल्याने अपेक्षाभंग झाला. यावर्षीही दर वाढतील अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. बाजारभावात वाढ न झाल्याने दुसऱ्याही वर्षीही शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. कर्जफेड, घरखर्च, पुढील हंगामाची तयारी या सर्व गोष्टींचा भार शेतकऱ्यांच्या डोक्यावर येत आहे. धानासाठी भाव वाढवून हमीभावाचा पुनर्विचार करावा, बाजारात दर स्थिर ठेवण्यासाठी उपाययोजना कराव्यात आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय घ्यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.